Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Vita नगरपालिका निवडणुकीत बाबर पाटील गटात अनेक प्रभागात चुरस वाढत आहे. प्रभाग क्रमांक 5 मधील ताकदवर युवा नेतृत्व मान्य मंगेश अण्णा चौगुले यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करीत सर्वांचे लक्ष वेधून घेतले. मोटरसायकल रॅली काढत त्यांनी वडार समाजाची आपली मोठी ताकद दाखवत नंतर पायी चालत माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील यांच्याकडे उमेदवारीची मागणी केली. प्रभाग क्रमांक 5 मध्ये ओपन महिला व ST पुरुष असे आरक्षण पडल्याने अनेकांची गोची झाली, पण या प्रभागातील युवा नेत्यांनी आपल्या पत्नींसाठी जोरदार फिल्डिंग लावलेली पाहायला मिळत आहे. युवा नेते मंगेश चौगुले यांनी मी वडार महाराष्ट्राचा या संघटनेचे Sangli जिल्हा विभागीय अध्यक्षपद भूषवताना समाजातील युवकांचे मजबूत संघटन केले आहे. गेली 29 वर्षे हनुमान जयंती व गणेशोत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा करण्यात ते आघाडीवर आहेत. प्रभाग क्रमांक 5 मधील वाढता पाठिंबा तसेच मोठ्या संख्येने असलेला वडार समाज 90% आपल्या पाठीशी असल्याचे सांगत त्यांनी अनेक वर्षे समाजाला प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली नाही. यावेळी माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील आम्हाला नक्की न्याय देतील असे सांगत प्रभाग क्रमांक 5 मधून उमेदवारी मागितली. कट्टर पाटील समर्थक असलेल्या मंगेश चौगुले यांनी युवकांचे मोठे संघटन केले असून प्रभागातील अनेक कामांसाठी स्वतः ताकदीने प्रभागाबरोबर राहणार असल्याचे सांगत भाऊ तुम्ही संधी द्या, मतांचं आम्ही बघतो असा नारा दिल्याने प्रभाग क्रमांक 5 मध्ये उमेदवारी देण्याची मागणी केली. प्रभाग क्रमांक 5 मधील वडार समाजाची मते ही निर्णायक मानली जातात आणि वडार समाज माझ्या पाठीशी असल्याचे तुम्ही रॅलीद्वारे पाहिलेच आहे. त्यामुळे विरोधक कुणीही असो, विजय आपलाच होणार असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. त्यावर माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील यांनी तुम्ही ताकदीने पाठीशी राहा, बाकीचे मी बघतो असे सांगत निश्चितच वडार समाजाला न्याय देणार असल्याचे सांगितले. Vita शहरातून प्रभाग क्रमांक 5 मधील फक्त वडार समाजाची ताकद दाखवलेल्या मंगेश अण्णांच्या उमेदवारीसाठी ॲडव्होकेट सचिन जाधव, शरददादा पाटील, संपतराव जाधव, संजय काका सपकाळ हेही उपस्थित होते. एकूणच मंगेश अण्णा चौगुले यांच्या जोरदार शक्ती प्रदर्शनाची मोठी चर्चा होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.